श्रीराम ज्येष्ठ कृष्ण द्वितीया तृतीया शके एकोणीसशे सत्तेचाळीस शुक्रवार दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीसचे श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन प्रवचनाचा विषय आहे प्रपंच हे परमार्थाचे साधन श्रीराम फार दिवस नोकरी केली की के माणसाच्या मनाला गुलामगिरीची सवय लागते हे चांगले नाही काही दिवस तरी माणसाने मालकी हक्काने राहायला शिकले पाहिजे नोकरी करीत असतानाच अनुसंधानाचा अभ्यास करावा म्हणजे पुढे नोकरी सुटल्यावर जितका वेळ मिळेल तितका अनुसंधानात जाईल प्रत्येक मनुष्य जन्माला आल्यापासून परमार्थाचा अभ्यास करतो आहे प्रत्येक मनुष्याला आनंद किंवा समाधान हवे आहे आणि त्यासाठी त्याची खटपट चालू असते खरोखर परमार्थाला दुसऱ्याची गरजच नाही मग दुसरा कोणी आपला परमार्थ बिघडवील कसा जगात जे आहे ते सर्व चांगले आहे आपणच तेवढे बरे नाही दरवाजे खिडक्या हे जसे घराचे साधन आहे किंवा आपल्याला गावी जाण्यासाठी आगगाडी हे जसे साधन आहे त्याप्रमाणे परमार्थ साधण्यासाठी किंवा परमात्म्याच्या प्राप्तीसाठी प्रपंच हे साधन आहे नाहीतर नुसत्या प्रपंचामध्ये सुख नाही प्रपंच हा इथून तिथपर्यंत सगळ्यासारखाच गरिबाचा असो की अडाण्याचा असो अधिकाऱ्याचा असो की कारकुनाचा असो या देशातला असो की त्या देशातला असो प्रपंचाचा धर्म जो उणेपणा अपुरेपणा किंवा तात्पुरतेपणा तो कधीही कुठेही बदलत नाही म्हणून जे आपल्यापाशी नाही ते ज्याच्यापाशी आहे त्याच्या प्रपंचाला पाहून आपण भुलून जाऊ नये आहे त्यात समाधान मानावे परमार्थात अधिकार कुणी कुणाला देऊन येत नसतो आपला अधिकार आपल्या कृतीवर अवलंबून असतो परमार्थाची जाणीव जेवढी दुःखात होते तेवढी सुखात असताना होत नाही ते सुख शेवटी दुःखातच लोटते ज्या जाणीवेने आपण सर्व ज्ञान मिळवतो ती काय आहे हे, हे जाणण्याचा कुणी प्रयत्न करीत नाही वैषयिक बुद्धी विकारांना सामील झाली म्हणजे ते प्रबळ होऊन घातक ठरतात अशावेळी मनात येईल तसे वागण्याचे टाळले तर विकार दुबळे होतात मी विकार वश होत असेन तर अखंड प्रेमयुक्त नामस्मरण करणे जरूर आहे विकारांना वश न होता प्रारब्धाने आलेले विषय भोगावे म्हणजे त्याचे काही चालणार नाही थर्मामीटर ताप दाखवतो घालवीत नाही तद्वत शास्त्रे आपले चुकते कुठे ते सा दाखवतात काय करावे ते दाखवतात पण करणे आपल्याकडेच आहे समर्थांना राम दिसला आम्हाला का दिसू नये तर आम्ही समर्थाप्रमाणे श्रद्धा ठेवून उपासना सतत आणि आदराने करीत नाही म्हणून कसेही करा पण मी रामाचा आहे ही भावना जागृत ठेवा नाम जाणून अजाणून श्रद्धेने अश्रद्धेने कसेही घ्या राम तुम्हाला अन्न वस्त्राला कमी करणार नाही हे खास नाम श्रद्धेने घेतले तर विशेषच फळ म्हणून अखंड नामात रंगून आनंदात राहूया आजचे बोधवचन आहे सुखाने प्रपंच करा पण त्यामध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवा हेच माझे तुम्हाला सांगणे आहे श्रीराम समर्थ